तर आज सर्वत्र दहीहंडी अतिशय जल्लोषात सुरू आहे आणि दहीहंडी फोडण्यासाठी जय्यत तयारी सगळीकडे झालेली आहे. ठिकठिकाणी आता पथकं सलामीसाठी पोहोचतात. अनेक ठिकाणी मंडळांनी सलामी द्यायला सुरुवात केलेली आहे. अनेक दिवस सराव केल्यानंतर आज आता अखेर हंड्या फोडण्यासाठी हजारो लाखो गोपाळ दिवसभर थरावर थर लावताना दिसतील. गोविंदा पथकांबरोबरच आयोजकांनी सुद्धा भरपूर तयारी केलेली दिसतीये. गोविंदांना इजा होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाते. तरी सुद्धा काही किरकोळ घटना ह्या घडतच असतात या उत्सवाच्या भरामध्ये. मुंबई ठाण्यासह सर्वत्र गोविंदा पथकं दहीहंडी फोडण्यासाठी आता सज्ज झालेली आहेत आणि जवळजवळ आता दुपारची वेळ आहे. सकाळपासून ही गोविंदा पथकं सलामी लावण्यासाठी फिरत असतात. काही वेळानंतर दहीहंडी फोडण्यासाठी या सगळ्या पथकांची पुन्हा त्या त्या ठिकाणी या दहीहंडीच्या ठिकाणी येतील. ही जी दृश्य आहेत ती आपण टेंभी नाका दहीहंडीची बघतोय. ठाण्यामधली अतिशय जुनी अशी ही दहीहंडी आहे. मानाची दहीहंडी समजली जाते, कारण ठाणे शहरातली ही जुनी दहीहंडी आहे.
1 2 3 4 5 6 7. तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे.
तीन एक्के लावण्याचा प्रयत्न या गोविंदा पथकाने केला, मात्र जो वरचा थर होता तिथेच काही गडबड झाली आणि ही गोविंदांचं हे पथक खाली आलेलं आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये गोविंदांची गर्दी या ठिकाणी. टेंभी नाका दहीहंडी अतिशय मानाची आणि प्रतिष्ठेची ठाण्यामधली समजली जाणारी ही दहीहंडी आहे. सगळीकडे दहीहंडीचा उत्सव जल्लोष एकसारखाच दिसतोय आणि विविध पथकं प्रयत्न करतात सलामी देण्याचा. यशस्वी पथकांना पुन्हा संध्याकाळी बोलावण्यात येईल आणि ही दहीहंडी फोडली जाईल. वरळीची अतिशय महत्त्वाची आणि अनेक वर्षांपासून साजरी होणारी दहीहंडी सचिन भाऊ अहिर यांची दहीहंडी. सध्या अभिनेत्री, मराठीची आघाडीची अभिनेत्री सई ताम्हणकर आता हजेरी लावली. अनेक सेलिब्रिटीज या दहीहंड्यांना विविध ठिकाणी हजेरी लावतात आणि आता आपण जी बघतोय ती वरळीची ही दहीहंडी आहे. सचिन अहिर यांची ही दहीहंडी. सई ताम्हणकर मराठीतली एक आघाडीची अभिनेत्री, गोविंदांचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न सध्या सेलिब्रिटीज करताना आपल्याला दिसतात. ठिकठिकाणची दहीहंडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. संकल्पाची वरळीची ही दहीहंडी अतिशय मोठी दहीहंडी, मोठ्या प्रमाणात ही दहीहंडी साजरी केली जाते. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत हा उत्सव असाच दहीहंडीचा सुरू असतो. विविध सेलिब्रिटीज यावेळी हजेरी लावतात, परफॉर्मन्स देतात आणि गोविंदांचा उत्साह आणखी वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. सध्या सई ताम्हणकर या ठिकाणी पोहोचलेली आहे.
एक छोटंसं मानचिन्ह देऊन तिचा तिथे गौरव करतात. सचिन अहिर आपण बघतोय. संकल्पची दहीहंडी वरळीतली. अनेक गोविंदा पथकं इथे सलामी देऊन आता जात आहेत आणि संध्याकाळी पुन्हा ही दहीहंडी फोडण्यासाठी येतील. अनेक वाद झाल्यानंतर फायनली आजचा हा दिवस गोविंदांना पुन्हा एकदा त्या जोशामध्ये पाहायला मिळतोय. यावर्षी नेहमीप्रमाणे दहीहंडी साजरी होणार की नाही अशी एक साशंकता सगळ्यांच्याच मनात होती. मात्र कोर्टानं निकाल दिला, सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिला आणि अखेर ही दहीहंडी नेहमीप्रमाणे साजरी करण्याचं ठरलेलं आहे आणि त्यानुसार हा दहीहंडीचा उत्सव आपण बघतोय. ठिकठिकाणच्या दहीहंडींची लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतो झी 24 तासवर. एकीकडे संकल्प प्रतिष्ठान वरळीतली ही दहीहंडी, तर दुसरीकडे ठाण्यातली संघर्षाची दहीहंडी. अतिशय मोठ्या आणि दोन मोठ्या राजकारण्यांच्या ह्या दहीहंडी आहेत. दोन्ही ठिकाणी गोविंदा पथकांचा प्रयत्न चाललेला आहे. आज संपूर्ण मुंबई शहरभर गोविंदांची पथकं ही अशीच ठिकठिकाणची दहीहंडी फोडण्यासाठी आणि ठिकठिकाणी सलामी देण्यासाठी पोहोचत असतात. अतिशय सुंदर दृश्य आपण बघतोय ठाण्यातल्या संघर्ष प्रतिष्ठानच्या दहीहंडीच्या तिथे मनोरा बनवण्याचा हा प्रयत्न गोविंदांचा सुरू आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं असं हे गोविंदा आता थर लावता आहेत. तर वरळीमध्ये सुद्धा पुन्हा एका दुसऱ्या गोविंदा पथकातर्फे प्रयत्न सुरू आहे.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. अरे गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
तुझे आज छोड़ देना.
राजा बेटा बन के मैंने जब शराफत दिखाई, तूने बोला हट मवाली भाव नहीं दिया रे. ABCD पढ़ ली बहुत, ठंडियां भर ली बहुत, अच्छी बातें कर ली बहुत.
hello हॅलो, कोपरीकर, तुमचं खूप खूप हार्दिक.
11 12 13 बढ़ रहा पारा बॉडी का हमारा यारा. 11 12 13, ओए, ओए, 11 12 13 बढ़ रहा पारा बॉडी का हमारा यारा. देखो ना हमारे नैन से करारे निकले हाय शरारा.
तेरा ये नजारा लगे हमें कितना सतरंगी, तेरा बड़ा चर्चा, तेरा किस्सा अतरंगी.
चाहे दम निकले या दम, है कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ देना.
आया गोकुल आज हम लोग मस्ती करेगा, कहीं मटकी तोड़े कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
अखिल नारळवाणी, तुमचा नंबर नाही आहे इथे. नाही, इकडे ये, तू ये इकडे.